माझं तर मत असं आहे की मराठीसाठी आणि महाराष्ट्राच्या हितासाठी अगदी किरकोळ भांडणं, तुम्ही बाहेर गेल्यानंतर बातमी वाचल्यानंतर कळेल मी किरकोळ भांडणाचा संदर्भ काय आहे. किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मी सुद्धा तयार आहे आणि मी सुद्धा सर्व मराठी माणसांना या हितासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठीसाठी एकत्र येण्याचं आवाहन करतोय.
एक आहे की उद्धव साहेबांनी प्रतिसाद दिला होता आणि महाराष्ट्र हितासाठी जे कोणी सोबत येतील, साफ मनाने येतील, त्यांना आम्ही पुढे घेऊन चालायला तयार होते, उद्धव साहेबांनी सांगितलं होतं.
स्वतः माननीय उद्धव ठाकरे हे या विषयावर अत्यंत सकारात्मक आहे, अत्यंत सकारात्मक आहे. आणि माननीय उद्धवजींचा हा सकारात्मक विचार महाराष्ट्राचं राजकारण भविष्यामध्ये पूर्णपणे बदलून टाकल्याशिवाय राहणार नाही.
राज आणि उद्धव ठाकरेंनी एकत्र येण्याबाबत ठाकरेंच्या सेनेची ही भूमिका आपण ऐकली, पण यावर मनसेतर्फे ना राज ठाकरे बोललेत ना पक्षानं काही प्रतिक्रिया दिली आहे. मात्र संदीप देशपांडे यांच्या एका विधानानं ठाकरे बंधूंच्या संभाव्य युतीचं काय होणार अशी चर्चा होऊ लागली आहे. ती चर्चा काय आहे ते आपण पाहणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. राज ठाकरेंनी पुन्हा टाळी दिली आणि आश्चर्य म्हणजे एरवी खिल्ली उडवणाऱ्या उद्धव ठाकरेंनीही हात पुढं केला. आता ठाकरे बंधू एकत्र येणार असे छाती ठोक दावे होऊ लागले. उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि संजय राऊत यांच्या प्रतिक्रियांनी तर राजकारण बदलणार अशीही चर्चा सुरू झाली.
माझं तर मत असं आहे की मराठीसाठी आणि महाराष्ट्राच्या हितासाठी अगदी किरकोळ भांडणं, तुम्ही बाहेर गेल्यानंतर बातमी वाचल्यानंतर कळेल मी किरकोळ भांडणाचा संदर्भ काय आहे. किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मी सुद्धा तयार आहे आणि मी सुद्धा सर्व मराठी माणसांना या हितासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठीसाठी एकत्र येण्याचं आवाहन करतोय. पण माझी अट एक आहे की जेव्हा आम्ही लोकसभेच्या वेळेला सांगत होतो की अरे महाराष्ट्रातनं गुजरातमध्ये हे सगळे कारभार घेऊन जातात, उद्योग घेऊन जात आहेत, तेव्हाच जर का विरोध केला असता तर आज ते सरकार तिकडे बसलं नसतं. आज तिकडे महाराष्ट्राच्या हिताचा विचार करणारं सरकार आपण केंद्रात बसवलं असतं आणि राज्यात सुद्धा आपल्या महाराष्ट्राच्या हिताचा विचार करणारं सरकार बसलं असतं.
आहेत म्हणून ते तिथून आता बोलतात.
तर एक चर्चा सुरू होती काही दिवसांपूर्वी की ठाकरे बंधू एकत्र येणार आणि आता त्या चर्चेचं पुढं असं झालंय की कुणाचकडनं साथ मिळत नाहीये, त्यामुळे राज ठाकरेंनी आपल्या पक्षातील लोकांना कामाला लागा, विश्वास ठेवू नका.
बघा, एक आहे की उद्धव साहेबांनी प्रतिसाद दिला होता आणि महाराष्ट्र हितासाठी जे कोणी सोबत येतील, साफ मनाने येतील, त्यांना आम्ही पुढे घेऊन चालायला तयार होते, उद्धव साहेबांनी सांगितलं होतं.
पण असं हे सगळं अडकलंय, बोलायचं कुणी?
आता ते मला कसं माहिती? सात प्रतिसाद, टाळी, दुसरी टाळी, हे सगळं चालू असतं, पण आम्ही महाराष्ट्र हिताचं बोलतोय, कुठेही सेटिंगचं राजकारण करणार नाही. आम्ही स्वच्छ दिलाने पुढे येतोय, जे कोणी आमच्या सोबत येतील त्यांना घेऊन पुढे चालू आम्ही. मी कुठच्या एका पक्षाबद्दल बोलत नाही.
दोन्ही नेते परदेशात होते, काही अशी बोलणी झाली या सगळ्या संदर्भात?
असं काय?
स्वतः माननीय उद्धव ठाकरे हे या विषयावर अत्यंत सकारात्मक आहे, अत्यंत सकारात्मक आहे. आणि माननीय उद्धवजींचा हा सकारात्मक विचार महाराष्ट्राचं राजकारण भविष्यामध्ये पूर्णपणे बदलून टाकल्याशिवाय राहणार नाही. चले.
राऊतसाहेब, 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 तुम्ही म्हणालात, राऊतसाहेब, तुम्ही म्हणालात उद्धव ठाकरे सकारात्मक आहेत, तर मग पाऊल कधी पडणार? कारण राज ठाकरे हे मुंबईत आलेले आहेत. राज ठाकरे मुंबईत आलेले आहेत. उद्धव ठाकरे 4 तारखेला येणार आहेत. तुम्ही वारंवार म्हणतात की सकारात्मक आहेत, तर पाऊल कधी पडेल?
त्यांच्या येण्याची बघा,
कारण आता थेट अशी वेळ आलेली आहे की दोन्ही बाजूचे समर्थक, अगदी शिवसेनेचे समर्थकही शिवसेना भवनाच्या प्रवेशद्वारापर्यंत येतात आणि राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावं असे पोस्टर्स झळकवत आहेत.
झळकवू द्या ना, झळकवू द्या. आम्ही पाहिले पोस्टर्स, त्यात नवीन काय पाहू ना, आम्ही योग्य वेळी बघू.
ठाकरेंच्या सेनेनं तयारी दाखवली असताना मनसेतर्फे मात्र यावर कुणीही बोलायला तयार नव्हतं. अखेर संदीप देशपांडे यावर बोलले आणि अनेक प्रश्न निर्माण झाले.
ना, आमच्याकडे कुठला अजून प्रस्ताव माझ्या माहितीप्रमाणे तरी आला नाही. आला तर त्याच्यावर निर्णय राजसाहेब घेतील.
पण एकंदर आपण बघितलं, तुम्ही नेहमी प्रस्ताव हा शब्द वापरता, पण त्या बाजूचे जे जे नेते मंडळी असतील ते सगळे पॉझिटिव्ह रिस्पॉन्स देताना दिसत आहेत. कुठे ना कुठे हा पॉझिटिव्ह रिस्पॉन्स फक्त आणि फक्त बोलायला आहे का? जर त्यांचं बोलणं असं होतं तर आतापर्यंत प्रस्ताव आला पाहिजे होता असं मला वाटतं.
नाही, माझ्या मते सकारात्मक आहोत, सकारात्मक आहोत, त्याची ठोस कृती दिसायला पाहिजे. ती कृतीच कुठे दिसत नाही. नुसती बोलाची कडी आणि बोलाचा भात करून उपयोग नाही. कृतीतनं व्यक्त व्हायला पाहिजे. ती कृती होताना कुठे मला तरी दिसली नाही आणि झाली कृती तर सन्मान्य राजसाहेब योग्य तो निर्णय घेतील. शेवट तो अधिकार त्यांचाच आहे.
देशपांडेजी, मागच्या वेळी नाही त्यावेळी तिकडनं रिस्पॉन्स आला नव्हता किंवा ऐनवेळी ती गणितं फिसकटली होती.
गोष्ट
दोन वेळा घडलेल्या घटनांमुळेच कुठेतरी ताक पण फुकून पिलं. शिवसेनेकडनं यावेळी प्रस्ताव यावा, त्यानंतरच मनसेकडनं उत्तर किंवा पुढचं पाऊल टाकलं जाईल असं काही ठरलंय का?
ठरायचा का विषय आला याच्यात? मी तुम्हाला मला असं वाटतं याच्या आधीही परिस्थिती सांगितलेली आहे. त्यांचा प्रस्ताव आला तर निश्चितपणे राजसाहेब विचार करतील असं मी म्हटलंय. आता प्रस्तावच पाठवायचा नाही आणि रोज जाऊन 9 वाजता भोंगेच वाजवायचे, तर त्याला आम्ही तरी काय करणार?
एकूणच उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंच्या कोर्टात बॉल टाकल्यानंतर आता मनसेनं तोच बॉल उद्धव ठाकरेंवर टोलवलाय. आता एवढ्या महत्त्वाच्या विषयावर संदीप देशपांडेंनी केलेलं विधान राज ठाकरेंच्या परवानगीशिवाय नक्कीच नसणार. त्यामुळे राज ठाकरेंनी अप्रत्यक्षपणे उद्धव ठाकरेंनी पुढाकार घ्यावा असा सल्लावजा इशारा दिलाय का, अशीही चर्चा आहे. पण दोन्ही पक्षांच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झालेला असताना ही टोलवाटोलवी का, असाच प्रश्न दोन्ही पक्षांच्या सैनिकांच्या मनात आहे. आता त्याला उत्तर मिळतं की टोलवाटोलवी सुरूच राहते ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.